मध्ये आपले समजा स्वागत मामा. आपण चांगल्या कामासाठी आलेले आहे, तरी जनतेला आपण काय संबोधित करणार आहे?
मी घनसावंगी विधानसभा मतदारसंघामधून 2024ची निवडणूक लढवत आहे आणि मी ज्यावेळेस या निवडणुकीला सामोरं जात आहे त्यावेळेस मला आता प्रत्येक गावामध्ये जाताना माझ्या एक अत्यंत वाईट परिस्थिती लक्षात आलेली आहे की या घनसावंगी विधानसभा मतदारसंघातील तिन्ही कारखानदार या ठिकाणी घनसावंगी मतदारसंघातील जनतेचा अधिकार हिसकावण्याचा प्रयत्न हा या ठिकाणी साम्राज्याच्या माध्यमातून करत आहेत. वास्तविक पाहता 3 साखर कारखान्याचे चेअरमन घनसावंगी विधानसभा मतदारसंघाचा आमदार होण्यासाठी पैशाचा पाऊस पाडण्याच्या तयारीत आहेत आणि 5 वर्ष जनतेला या पैशाच्या जोरावर या विधानसभा मतदारसंघातील जनता जनार्दन मायबापाला आपल्या पैशासाठी गुलाम बनवण्याचा प्रयत्न या ठिकाणी या उमेदवाराचा चालू आहे. म्हणून माझी जनतेला कळकळीची नम्र विनंती आहे की परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधानानं लोकशाहीचा अधिकार दिला आणि त्या लोकशाहीमध्ये आपला नेता, आपला प्रतिनिधी निवडण्याची ताकद ही तुमच्या मतामध्ये आहे. म्हणून कोणाच्याही पैशाला, कोणाच्याही आमिषाला, कुठल्याही आमिषाला बळी न पडता या मतदार राजानं या ठिकाणी आपला प्रतिनिधी निवडण्यासाठी कुठल्याही प्रकारच्या दबावाखाली न येता या ठिकाणी स्वच्छ आणि चारित्र्य असलेला आणि सर्वांगीण विकास करण्याचा ध्येय असणारा उमेदवार म्हणून या ठिकाणी जनतेनं निवडून द्यावं आणि त्याच पद्धतीनं मी काम करण्यासाठी या घनसावंगी मतदारसंघामध्ये राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं या ठिकाणी निवडणूक लढवित आहे. आणि जनतेला माझा शब्द आहे, जर तुम्ही मला या घनसावंगी विधानसभा मतदारसंघातून तुमची सेवा करण्याची संधी दिली, 5 वर्षामध्ये घनसावंगी विधानसभा मतदारसंघाचा सर्वांगीण विकास केल्याशिवाय राहणार नाही, हा माझा या जनतेला शब्द आहे आणि या शब्दाला मी कटिबद्ध आहे.
चालतो, धन्यवाद मामा. अजून कोणाला बोलायचं काका? चालतं.